नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना नवीन फॉर्म भरायला सुरुवात, सर्व बहिणींनी परत फॉर्म भरा, सरकारचे आदेश आहे. तर बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे मी देणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. तर चला, कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी बघा बहिणींनो, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण जे काही नवीन नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणीच्या, त्या तुम्हाला सर्वप्रथम खरी माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जाईल. आपण कधी आपल्या V.D All Exam चॅनलने खोटी माहिती दिली नाही आणि देणारही नाही आहे. अत्यंत खरी माहिती जर का तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्यायचं. सरकारकडे आलेले आदेश अपडेट तुम्हाला तंतोतंत आणि एकदम खऱ्या अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत जाईल, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा बहिणींनो, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालू झाली आहे, तुम्हाला माहीत आहे, आणि प्रत्येक महिलांना डिसेंबरपर्यंतचा हप्ता मिळालेला आहे, तुम्हाला सुद्धा माहीत असेल. पुढील हप्ताही लवकरच मिळणार आहे. पण सतत एक कमेंटमध्ये प्रश्न येत होता की नवीन फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे, सर्व बहिणींना आता परत फॉर्म भरायचा आहे. तर बघा, याचंच उत्तर मी तुम्हाला इथे देणार आहे की नवीन फॉर्म कधीपासून भरणार आहे आणि कोणकोणत्या बहिणीला इथे नवीन फॉर्म भरायचा आहे आणि कुठल्या कुठल्या बहिणीला भरायचा आहे. ठीक आहे, तर बघा बहिणींनो, पण तत्पूर्वी आपण ते फॉर्म कधी भरायचं ते तर बघणारच आहोत. पण तत्पूर्वी बघा, सरकारने लाडक्या बहिणी योजनेवर विविध अटी घातल्या आहे. त्या कोणत्या अटी आहे ते मी तुम्हाला सांगतो. जर का तुम्ही या अटीची पूर्तता करत म्हणजे ह्या अटी जर का तुम्ही पूर्ण करत नसाल, म्हणजे या अटीमध्ये तुम्ही जर का बसत नसाल तर तुम्हाला नवीन फॉर्मसुद्धा भरता येणार नाही आहे. जर का तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार नाही आहे बहिणींनो. स्वतःचं तुमचं चारचाकी वाहन असेल तर तुम्हाला नवीन फॉर्म इथे भरता येणार नाही आहे. त्याच्यानंतर कुटुंबाचं उत्पन्न तुमच्या 2.5 लाखाच्या वरती नसायला हवं आहे, 2 लाख 1.5 लाख असेल तर चालतंय, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. तिसरा मुद्दा म्हणजे बघा, शेती ही 5 एकरच्या वरती नसावी आपल्या बहिणीची. शेती तुमच्याकडे 5 एकरच्या वरती जर असेल तर तुम्हाला फॉर्म भरायला जमणार नाही आहे. त्याच्यानंतर अर्जदार कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या इतर योजनेची लाभार्थी नसावी. आता हा मुद्दा नीट लक्षात समजून घ्या. एखादी आपली लाडकी बहीण आहे, तिच्या नावावरती 1 एकर वावर आहे आणि तिला शेतकरी सन्मान निधी योजनाचा जो काय हप्ता असतो बघा 1000 रुपये, तो जर का भेटत असला तर त्या महिलेला इथं हा लाडक्या बहिणीचा 1,500चा हप्ता भेटणार नाही आहे. मग तुम्ही म्हणसाल की मग लाडक्या बहिणीचा म्हणजे बहिणींना 1,500 हप्ता आणि शेतकरी सन्मानचा तर 1000च आहे, मग आम्हाला तर परवडल नाही आहे. तर सरकारनं सांगितलं आहे की शेतकरी सन्मान जो काय हप्ता आहे तो 1000 आणि त्यात अजून 500 टाकणार, म्हणजे 1,500 तुम्हाला तो हप्ता भेटेल. शेतकरी सन्मान निधीचा हप्ता तुम्हाला भेटणार नाही. म्हणजे कुठल्याही एकाच योजनेचा लाभ, याचा अर्थ मी बहिणींनो इथे तुम्हाला घेता येणार आहे कुठल्याही एकाच योजनेचा लाभ. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर एका कुटुंबात पाचवा बघा, एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांना अर्ज केलेला नसावा. म्हणजे एक कुटुंब आहे तुमचं, राशन कार्डवरती नाव आहे भल्या मोठ्या 5-25 जणांचे महिलांचे तुमच्या, पण त्यापैकी दोनच महिलांना इथं अर्ज करता येणार आहे. इतर ज्या काही महिला आहेत त्यांना काही इथे अर्ज करता येणार नाही आहे. या अटी घातल्यापासून लवकरच, आता या अटी घातल्या असून लवकरच तेव्हा पात्र यादीसुद्धा जाहीर करणार आहे. पण मुद्दा हा जोर धरत होता आपल्या लाडक्या बहिणींचा की मास्तर आम्हाला मला कमेंटमध्ये सतत कमेंट यायच्या की नवीन फॉर्म भरायला सुरुवात कधी होणार आहे. ठीक आहे, तर याच्याविषयी सांगतो तुम्हाला आता. सर्व बहिणींना नवीन फॉर्म जर तुम्हाला भरायचा असेल तर तुमच्या घरातील प्रत्येक इथं महिलेंचा फायदा होणार आहे. 2100 रुपये हप्ता तुम्हाला आता इथे भेटणार आहे. तर बघा, नवीन फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला जे डॉक्युमेंट लागतात तेच डॉक्युमेंट लागणार आहे. पहिल्यांदा जे लागले ते डॉक्युमेंट लागणार आहे इथे. तर नवीन फॉर्म भरण्यासाठीची जी काय डेट आहे ती कधीपासून चालू होणार आहे मी तुम्हाला सांगतो. बघा, आता हिवाळी अधिवेशन चालू होतं, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर म्हणाले की अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आम्ही बजेट मांडू आणि त्याच्यानंतर मार्चपासून 2100 रुपये महिना आम्ही चालू करू. ठीक आहे, तर हे तर ठीक आहे, मार्चपासून 2100 रुपये महिना चालू होणार, पण नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे? कारण ज्या टायमाला ही योजना चालू झाली त्या टायमाला जे काय आपल्या बहिणी आहे ज्यांचं वय 20 वर्ष होतं, 20 वर्ष 9 महिने 10 महिने असं होतं, तर त्या बहिणींना याचा फायदा घेता आला नाही. आता त्या बहिणीसुद्धा आपल्या 21 वर्षात झालेल्या आहे, तर मग त्यांनासुद्धा या योजनेचा जर का फायदा घ्यायचा असेल तर नवीन फॉर्म भरायला सुरुवात इथे होणार आहे. मग आता नवीन फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे तर ते कधीपासून होणार आहे मी तुम्हाला सांगतो. मी स्वतः सांगत नाही आहे, सरकारचीच माहिती आहे. आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम तुम्हाला माहीत असेल, या बोलल्या की त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की बाबा लाडक्या बहिणीचे नवीन फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे? त्या बोलल्या की मार्च महिन्यामध्ये आम्ही नवीन फॉर्म भरायला इथे सुरुवात करणार आहोत. तर बहिणींनो, तुम्हाला तोपर्यंत वेट अँड वॉचची भूमिका घ्यायची आहे. ज्या बहिणींचा ऑलरेडी आधी फॉर्म भरलेला आहे त्या बहिणींसाठी तिथे कुठल्याही पद्धतीचा नवीन फॉर्म तुम्हाला काय भरायची आवश्यकता तशी तर भासणार नाही. जर KYC वगैरे जर करायला लागली तर ते KYC वगैरे तुम्हाला करावे लागेल. ज्यावेळेस 2100 रुपये येणार आहे त्याच्या अगोदर तुम्हाला KYC करावी लागेल. जर सरकारचे आदेश आले तर करावे लागेल ना. जर बहुतेक सरकारचे आदेश येईलच, कारण 2100 रुपये द्यायचे म्हणल्यावर KYC तुम्हाला EKYC जी काय असते ना ती तुम्हाला करावीच लागेल. तर सरकारचे काय अपडेट आलं तर मी तात्काळ व्हिडिओ बनेन आणि तो आपल्या चॅनलवरती टाकून देईन. तुम्ही आपलं नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या तेवढं, कारण सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला ते त्याचं व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल, तुम्ही योग्य अशा माणसाकडे तो व्हिडिओ बघसान. कारण मी माहिती देतो ना बहिणीनो, ती खरी देतो. उगा आभाळाला दगडं मारायचं काम कधी आपण या दशरथे मास्तरांना केलं नाही, करणारही नाही आहे. जी काय माहिती आहे ती आपल्याला जी सरकार करते, जी सरकार GR काढते, प्रेस नोट काढते, त्याच माध्यमातून मी माहिती काढतो आणि तुम्हाला देतो. उगा काही पण थंबनेलला ठेवायचं, स्कूटी भेटणार आणि मोटरसायकल भेटणार आणि कुठं दोडके भेटणार, वांगे भेटणार, आणि इकडं कमी आपलं इकडं पाहायचं तर काय व्हिडिओमध्ये दुसरंच काय सांगायचं की ही योजना फ्रॉड आहे आणि काहीच नाही भेटणार. तसं काम आपण करत नाही. जी काय जेन्युइन माहिती आहे ज्याच्यातून तुमचाही फायदा होईल, म्हणजे तुम्हालाही चार ज्ञानाच्या गोष्टी भेटतील आणि तुम्हालाही तुमच्या अडचणी दूर होतील, त्यासाठी आपण हे व्हिडिओ बनवत असतो. आपली दुसरी तिसरी काय अपेक्षा नाही आहे. परत जाता जाता सांगतो, नवीन असाल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाते बघा. आणि काही जरी अडचण असेल ना बहिणींनो, तर तुम्ही मला खाली कमेंट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे बरं का, तो त्याच्यामध्ये कमेंट करायची. हप्ता आला नसेल, काही अडचण असू द्या तुमची कुठली योजनेसंदर्भात बरं का, नाहीतर घरच्या मला अडचणी सांगसान तुमच्या योजनेसंदर्भात तुमच्या कुठल्याही अडचणी असेल बहिणींनो तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायची. नक्की त्या कमेंट वाचून मी त्याच्यावरती एक नेक्स्ट व्हिडिओ आणेल. आशा करतो बहिणींनो की संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.